नुकताच मुहूर्त झालाय म्हणून कथानक पूर्णपणे रिव्हील नाही करत आहे, पण मी एवढं सांगू इच्छितो की वारी हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, सगळ्या महाराष्ट्राच्या तमाम जनतेचा आहे. तर तसाच माझ्या सुद्धा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो करायला मिळतो हे खरं तर माझं भाग्य आहे. आणि स्पेशल असं काय म्हणीन सिनेमाविषयी तर वारी ही स्पेशल असतेच, पण वारी चित्रपट स्पेशल असं काय तर आम्ही एक नवीन कपल म्हणून किंवा नवीन जोडी म्हणून इंट्रोड्यूस करतोय. जय पाटील नावाचा एक नवीन तरुण इंट्रोड्यूस होतोय. अतिशय कमर्शियल पॅकेज असलेला सिनेमा आहे, जो मराठी संस्कृतीची नाळ जोडलेला सिनेमा असेल आणि मला वाटतं प्रेक्षकांना नक्की आवडेल. तर मी आवाहन करू इच्छितो प्रत्येक प्रेक्षकाला की तुम्हाला हा आवडणारा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघा. खरंच उत्तम पॅकेज घेऊन येतो आमचा वारी. वारीचा अनुभव चांगलाच आहे. वारी मी म्हटलं ना, वारीमध्ये माणसाला माणूस पण येतं, कारण कितीही इगो, कितीही पैसा, कितीही माज, सगळ्या गोष्टी वारीमध्ये थंड होतात. माणसाला एक पद्धतीचं माणूस पण येतं आणि ते न्यूट्रल होतो. अशी असते वारी. आणि माणसाला माणूस पण देणारी वारी कोणाला नाही, प्रत्येकाला आवडते, मलाही तितकीच आवडते. प्रसाद बरोबर खूप काम केलं मी आधी, म्हणजे मित्र आहे प्रसाद, तर त्याच्याबरोबरचा एक कम्फर्ट झोन आहे माझा खूप छान. VaibhavMangale बरोबर मी पहिल्यांदा काम करतोय. गणेश यादव बरोबर मी काम केलंय खूप. त्याच्यानंतर प्रणव बरोबर पण मी लास्ट जिलबी सिनेमा केलाय. सगळ्यांबरोबरचा कम्फर्ट झोन आहे, छान आहे. ती उत्तम नट मंडळी आहेत. ते आल्यानंतर सिनेमा बूस्ट होतो, तो सिनेमा खूप एक वेगळ्या लेवलला जातो. त्याच्यामुळे त्यांची हेल्प नेहमी होते. एका दिग्दर्शकाला नटाची जी हेल्प हवी असते ती त्यांच्याकडून नेहमीच होत असते. याही सिनेमाला ती होतीये. आणि फक्त एवढंच मी सांगू शकेन, आता फक्त ह्याचा फायदा ह्या दोन इंट्रोड्यूस होणाऱ्या दोन कलाकारांना सुद्धा होईल.
तर वारी या चित्रपटाची टॅगलाईन खूप सुंदर आहे, त्याबद्दल काय सांगाल? कशी सुचली
प्रवास ओढीचा विठ्ठलाच्या गोडीचा प्रवास. वारी हा प्रवासच आहे की तुम्ही एका ठिकाणाहून निघता आणि तुम्ही विठ्ठलाच्या दर्शनाच्या साठी जाता, ती ओढ असते विठ्ठलाच्या गोडीचा, कारण ते विठ्ठलाविषयीचं प्रेम आहे, ते विठ्ठलापर्यंत जाण्याविषयी चा हा प्रवास आहे, म्हणून ही टॅगलाईन आहे. आता वारी करताना टॅगलाईन शोधता शोधता खूप पद्धतीची मार्मिक हवी, ती एकदा सुचली आणि ती आली. राजेश पाटील जे आहेत ते इथून 2010 पासून वारीला जातात. ते इथून वारी, खूप मोठी वारी इथून अरेंज करतात आणि 10 दिवस ते न चुकता कितीही काम असू दे, काही येतो, सगळं बाजूला टाकून ते वारीला जातातच. त्यांची एक स्वतःची भक्ती आहे वारीविषयी, विठ्ठलाविषयी, पांडुरंगाविषयी. तर त्यांना उलट सरप्राईज मी दिले की असा वारीचा सिनेमा करतोय आणि ते खरंच खुश आहेत ह्या वारीच्या सिनेमाला घेऊन.
आणि हा वारी चित्रपट आपल्या भेटीला केव्हा येणार असेल आणि प्रेक्षकांना काय सांगाल?
आम्ही बघतोय साधारणतः आम्ही नोव्हेंबर डिसेंबरला हा सिनेमा रिलीज करू, कारण तो सणांचा काळ आहे नेमका.
आपल्या संस्कृतीशी नाळ जोडलेला काळ आहे. त्या दरम्यान हा सिनेमा येईल असं मला वाटतं. आम्ही आता त्या दृष्टीने पावलं तर उचलतो. आता बघू, पांडुरंग आमच्याकडून ते करून घेईल असं म्हणूया.